ज्या प्रकारे आज माननीय शरद पवार साहेब असतील किंवा सुषमा अंधारेजी असणार, यांनी ज्या प्रकारे टीका केली, मला असं वाटतं की त्यांना कावीळ झालेलं आहे आणि ते कोणत्याही याच्यात काही झालं तर भाजपनीच केलं असं त्यांचा दृष्टिकोन आहे. आणि कोणताही विषय आला तर त्यात भाजपवर टीका करण्याशिवाय त्यांनाही मला असं वाटतं झोप येत नाही. आणि म्हणून मला असं वाटतं याला राजकीय रंग न देता कोण आरोपी आहे, कोणी त्यांच्यावर हल्ला केला, याचा शोध घेऊन लवकरात लवकर त्याला अटक झाली पाहिजे आणि त्याला जोही दोषी असणार त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
भाऊ, गोंदिया जिल्हा बँकेवर भाजपचा अध्यक्ष होणार अशी हालचाली आहे. हा नाना पटोले यांना मोठा शह मानला जातो. काय आहे समोर?
100% गोंदिया जिल्हा बँकेवर महायुतीचाच अध्यक्ष होणार. 20 पैकी 14 लोक आमच्यासोबत आहे, आणखीनही 2 लोकांसोबत आम्ही संपर्कात आहे आणि जवळपास 15-16.